नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजी शहापूर येथील कारंडे मळ्यामध्ये एका पान टपरीत अवैधरित्या सुगंधी तंबाखू, सुगंधी सुपारी व वेगवेगळ्या पत्त्यांचे मिश्रण करून विक्री करत असल्याबद्दल शहापूर येथील एकावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सोहेल अयूब मुल्ला, वय वर्ष तेवीस, राहणार कारंडे मळा, शहापूर असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून मावाच्या पुड्या, रोख रक्कम असा एकूण एक हजार पाचशे पंचाहत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. याबाबतची तक्रार पोलीस कॉन्स्टेबल आयुब अब्दुल रहिमान गडकरी यांनी दिली आहे. ही घटना मंगळवारी दुपारी दोनच्या सुमारास घडली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.